Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
धनगर समाजाच्या तरुणावर झालेल्या अमानुष अत्याचाराचा वीर बापू बिरू वाटेगावकर सेवाभावी संस्थेतर्फे निषेध. यवतमाळ. वीर बापू बिरू वाटेगावकर सेवाभावी संस्था यवतमाळ जिल्ह्याच्या वतीने धनगर समाजाच्या तरुणावर झालेल्या अमानुष अत्याचाराचा सर्वत्र निषेध व कार्यवाहीची मागणी याकरिता नुकतेच जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांना निवेदन देऊन त्या अत्याचार करणाऱ्यावर तत्काळ कार्यवाही करून त्यांना योग्य ती शिक्षा द्यावी याकरिता निवेदन देण्यात आले होते. पुरोगामी विचाराच्या या महाराष्ट्रात असे प्रकार होणे ही महाराष्ट्रासाठी लाजिरवाणी बाब आहे. तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथे कैलास बोराडे या धनगर समाजाच्या तरुणाला तेथील गावगुंडांनी अमानुष मारहाण करून गरम सलाखीने त्याच्या अंगावर वार केलेत. ही घटना महाशिवरात्रीला महादेवाच्या मंदिरात दर्शनाला जाण्याच्या वादावरून घडली. हे विशेष गावगुंड एवढ्यावरच थांबले नाही, तर त्यांच्या पाचशे भागावर गरम सलाख टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला. गेल्या काही दिवसापासून कुंभार, नावी, माळी, धनगर अशा मायक्रो ओबीसीला टार्गेट करून जातदांडग्या घनदांडग्यांनी ओबीसी समाजावर दहशत पसरविण्याचा केविलवाना प्रयत्न होत असल्यामुळे ओबीसी समाजामध्ये त्याचे तीव्र पडसाद उमटत असल्याचे स्पष्ट मत वीरबापू बिरू वाटेगावकर सेवाभावी संस्था यवतमाळ जिल्ह्याच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व गृहमंत्री यांना पाठविण्यासाठी यवतमाळ येथील जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन कळविले आहे. निवेदनातून संबंधित गावगुंडावर फास्ट ट्रॅक कोर्टात खटला दाखल करून कडक कार्यवाहीची मागणी करण्यात आली आहे. अन्यथा जिल्हाधिकारी साहेब यांना सांगण्यात आले की येत्या 15 दिवसांच्या आत या सर्व मारेकऱ्यांवर खटला न दाखल झाल्यास वीरबापू बिरू वाटेगावकर सेवाभावी संस्था महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छळतील. या सर्व घटनेला महाराष्ट्र शासन जबाबदार राहील असे दिलेल्या निवेदनातून जिल्हाधिकारी यांना म्हटले आहे. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद मेटांगे, डॉक्टर आदित्य अढाऊकर, विदर्भ अध्यक्ष नितीन गोरले, जिल्हाध्यक्ष राजेंद्र बाहेकर, जिल्हा कोषाध्यक्ष मोरेश्वर मेश्राम तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी प्रमोद मेटांगे, संस्थापक अध्यक्ष, वीर बापू बिरू वाटेगावकर सेवाभावी संस्थेच्या वतीने जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन अन्वी नावाचं गाव आहे. या गावामध्ये शिवरात्रीच्या दिवशी महादेवाचं दर्शन घेण्यासाठी का आला म्हणून कैलास बोरांडे नावाच्या मुलाला तिथले जे गावगुंड आहे नवनाथ दौंड आणि भागवत दौंड यांनी तापलेल्या सड्यांनी आणि लोखंडी गजाच्या रॉडनी त्यांचे संपूर्ण अंगावर चटके दिले आहे. त्या प्रकरणाचे व्हिडिओ समाज माध्यमातून व्हायरल झाले आहे, परंतु त्या प्रकरणात इतकी चर्चा झाली नाही आहे. आज एकच नवनाथ दौंड फक्त अटक आहे, बाकीचे सगळे लोक फरार आहे.
परंतु ते हे कृत्य दोघांचे नाही आहे, अनेक लोक त्या व्हिडिओमध्ये दिसत आहे. म्हणून आमच्या संस्थेच्या वतीने सरकारकडे एकच मागणी अशी आहे, जी लोक व्हिडिओ मध्ये दिसत आहे त्या सगळ्या लोकांवर फास्टट्रॅक कोर्टामधून गुन्हे दाखल करावे. अन्यथा असे न झाल्यास संपूर्ण राज्यामध्ये वीर बापू बिरू वाटेगावकर सेवाभावी संस्थेमार्फत तीव्र आंदोलन छेडण्यात येईल व होणाऱ्या परिणामास महाराष्ट्र सरकार त्याला जबाबदार राहील.